वेंकटेश्वरा को-ऑपरेटिव्ह पॉवर अँड ऍग्रो प्रोसेसिंग limited Nashik या संस्थेचा कोल्हापूर शाखेचा दुसरा वर्धापन दिन सोहळा दिमाखात व उत्साहात डेव्हलपमेंट डिरेक्टर विनोद गंभीर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून बेळगाव शाखेचे डेव्हलपमेंट डिरेक्टर, त्याचबरोबर काजू फॅक्टरी व्यवस्थापनाचे सर्वेसर्वा यल्लाप्पा झांगरुचे व स खानापूर शाखेचे बी एच पाटील उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन शिवाजीराव डोळे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा सर्वांना शुभेच्छा देऊन सैनिक व शेतकरी देशाची दिशा बदलू शकतात हे या संस्थेच्या सहा वर्षात चाललेल्या प्रगतीवरून सर्वांना मार्गदर्शन केलं. संस्थेचा वर्धापन दिवस कोल्हापूर शाखेचे सर्व सभासद, महिला वर्ग, ॲडव्हर्टायझर व कोर कमिटी सभासद यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. ज्या महिलांनी व ॲडव्हर्टायझर यांनी चांगलं काम केलं त्यांना ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोर कमिटी सभासद सदाशिव चौगुले यांनी केलं, तर कोर कमिटी मेंबर बी जी पाटील यांनी सर्वांचे आभार मानून राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता केली. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.